सांगितल्याप्रमाणे काल पवित्र पोर्टलची कन्वर्ट यादी जाहीर झाली, ज्यामध्ये 5714पैकी जवळपास 3150 उमेदवारांची निवड त्या ठिकाणी करण्यात आलेली आहे. आणि त्यापैकी रिक्त राहिलेले जे आहेत ते 2564 जागा हे त्या त्या प्रवर्गाचे, संवर्गाचे विषयाचे शिक्षक न मिळाल्यामुळं एवढ्या जागा आता रिक्त राहिलेल्या आहेत. त्या जे उमेदवार या ठिकाणी जॉईन झालेत, ज्या उमेदवारांना नियुक्त्या मिळाल्या आहेत, त्या सर्व उमेदवारांना Santosh Magar Official या आपल्या यूट्यूब चॅनलकडनं आणि D.Ed B.Ed student असोसिएशनकडनं हार्दिक अभिनंदन. तुम्ही सर्वजण आता शिक्षक झालात. पुढे शिक्षक म्हणून तुम्हाला काम करण्यासाठी माझ्याकडनं खूप खूप शुभेच्छा. आज संध्याकाळी 8 वाजता यूट्यूब लाईव्हच्या माध्यमातून यादी संदर्भामध्ये काही प्रश्न असतील तर आपण ते लाईव्हच्या माध्यमातून घेऊया. धन्यवाद.